जिल्हा परिषदेची शाळा जीर्ण अवस्थेत, छतामधून गळतंय पाणी, ऐन पावसाळ्यात विद्यार्थ्यांची शाळा बाहेर भरवण्याची वेळ. ही परिस्थिती आहे शिरपूर तालुक्यातल्या अतिदुर्गम भाग असलेल्या काकडमाळ जिल्हा परिषद शाळेची. या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं शिक्षणासह आरोग्य देखील संकटात आलं आहे. गावकऱ्यांनी शाळेच्या दुरुस्तीसाठी व नवीन इमारतीसाठी अनेक वेळा मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने अखेर शिरपूर फर्स्टने या सर्व गोष्टींचा उलगडा करत तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने यावर पावले न उचलल्यास ग्रामस्थांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील शिरपूर फर्स्टने दिला आहे. महाराष्ट्र शासन शिक्षणावर भरमसाठ खर्च करत असल्याचं अनेक वेळा दिसून आलं आहे. मात्र भारताचे उज्ज्वल भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर शासनातर्फे केला जाणारा खर्च जातो कुठे? प्रशासनाला या दुरावस्था झालेल्या जिल्हा परिषद शाळा दिसली नाही का? विद्यार्थ्यांच्या आरोग्य व शिक्षणाला बाधा निर्माण करण्यास कोण कारणीभूत आहे? येथील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासह नवीन इमारती मिळतील का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर आले आहे. प्रशासनाने या भागातील शाळेची दुरुस्ती करून विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरळीत करावं, अशी मागणी या निमित्ताने समोर आली आहे.
नमस्कार, ही आमच्या गावातील शाळा काकडमाळ या गावातील शाळा आहे. इथं मुलांना पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो, पाणी गळतो, शाळेमध्ये पुरे डाबके डाबके होऊन जातात. आमदार आणि खासदार पण लक्ष देत नाही आहे, तर त्यांना विनंती हीच आहे की आम्हाला नवी बिल्डिंग मंजूर करून द्यावी.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेला बिजासनी घाटात मध्य प्रदेशच्या सीमेवरती काकडमाळ करून एक गाव आहे. हे मोठं गाव आहे आणि मोठी वस्ती इथं बसलेली आहे. इथं यायला साधा रस्ता देखील नाही. बिजासनी घाटावरून मध्य प्रदेशच्या जामनिया गावापासून या गावापर्यंत यावं लागतं. मोठ्या संख्येत इथं विद्यार्थी आहेत. इथल्या जिल्हा परिषद शाळेची आज आम्ही पाहणी केली. इथून अनेक गावकऱ्यांनी आम्हाला संपर्क केला की शिरपूर फर्स्ट म्हणून आपण इथं गावाला यावं आणि भेट द्यावी, काय समस्या आहेत त्या जाणून घ्यावा. यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. काकडमाळ या गावामधली ही जी जिल्हा परिषद शाळा आहे, मोठ्या प्रमाणावर इथं विद्यार्थी आहे, पटसंख्यात ते 30-40 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पण पाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस असतो तेव्हा या जिल्हा परिषद शाळेत अक्षरशः वर्ग खोल्यांमध्ये पाऊस गळतो, पाणी गळतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षणाचे धडे दिले जातात. तर हा एक मूळ प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि इथल्या सगळ्या मंडळींना पडला आहे की इथल्या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ते धोक्यात आहे. इथली शाळेची दुरुस्ती झाली पाहिजे, शासनाने इथं पाठपुरावा केला पाहिजे. जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर का विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तरी सुद्धा या शाळेला एक चांगली इमारत मिळू शकत नाही. अक्षरशः ज्या दिवशी मोठा आता पावसाळ्याचा पाऊस आहे, मोठ्या प्रमाणावर या पहाडपट्ट्यामध्ये पाऊस होतो आणि त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना इथं त्रास होतो. त्यामुळे शिक्षकांना देखील या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर बसून धडे द्यावे लागतात. अंगणवाडीचे मोठे मोठे विषय आहेत, असे सगळे विषय या काकडमार या ठिकाणी आहेत. आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शासन स्तरावरती याचा पाठपुरावा तर करणारच आहोत, पण शासनाने देखील या विषयाकडे गंभीर लक्ष दिलं पाहिजे. या शिरपूर तालुक्याचं भविष्य, आदिवासी भागाचं भविष्य धोक्यात आहे आणि या भविष्याला तुम्ही जर का अशा पद्धतीने कानाडोळा करून लक्ष देत नसाल तर ते गंभीर आरी आहे. आम्ही शासन स्तरावरती पाठपुरावा करू आणि जोपर्यंत या शाळेची दुरुस्ती होत नाही आणि या गावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिरपूर फर्स्ट म्हणून आम्ही लढत राहू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, शिरपूर.